तर तालुक्यातील जाडर बोबला येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची मंजुरीपासून ते इमारत उभी करण्यापर्यंतचं काम जिल्हा परिषदेचा सभापती असताना करून घेतले आहे असे असताना या इमारतीच्या उद्घाटनाचा घाट आमदार गोपीचंद पडळकर यांनी घातला आहे ते आमदार झाल्यापासून तालुक्याच्या लोकहितासाठी एकही काम आणले नाही की विधीमंडळात आवाज उठवला नाही परंतु ज्या कामात त्यांचा कसलाही सहभाग योगदान नाही त्या कामाचं उद्घाटन करून फुकटचं श्रेय लाटण्याचा उद्योग त्यांनी चालवला असून यापेक्षा त्यांनी तालुक्याच्या विकासाकडे लक्ष द्यावे असं आवाहन जिल्हा परिषदेचे माजी सभापती तथा राष्ट्रवादीचे नेते तमन गौडा रवी पाटील यांनी केले आहे रवी पाटील म्हणाले की आम्ही जिल्हा परिषदेचे सदस्य असताना जत तालुक्यातील साडर बोबला कुंभारी मुसंडी या तीन प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या मंजुरी आणि इमारती उभ्या केल्या या आरोग्य केंद्रात अजून कसलाही वैद्यकीय स्टाफ नाही अनेक उपचारांची साधने नाही असे असताना त्यांचे उद्घाटन करून श्रेय लाटण्याचा डाव आमदार पडळकर करत आहे वास्तविक येथील आरोग्य यंत्रणा सक्षम सक्षम करणे जतं तालुक्याचा ताबा घेऊन जतं ग्रामीण रुग्णालयाचा ताबा घेऊन तो वैद्यकीय सफाट करून कार्यान्वित करणे माडग्याळ ग्रामीण रुग्णालयाची देखील तीच अवस्था असून तालुक्यातील अनेक आरोग्य केंद्रे आणि उपकेंद्रात कर्मचारीच नाहीत या प्रश्नांकडे त्यांनी लक्ष देण्याऐवजी केवळ नारळ फोडण्याचं काम सुरू आहे जाडर बोबला येथील आरोग्य केंद्राच्या इमारतीच्या उद्घाटनासाठी माजी आमदार विलासराव जगताप यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली आहे त्यांना आणून येथील वैद्यकीय सेवेच्या अडचणी सांगून त्या सोडवण्याचा प्रयत्न करीत आहोत तालुक्यातील सर्वच वैद्यकीय यंत्रणा सक्षम करण्याचे प्रयत्न आम्ही चालवले आहेत मंत्री आंबेडकर यांनीही जतच्या जा, दौऱ्याचं निमंत्रण स्वीकारले असताना आमदारांनी मात्र कसलेही योगदान नसल्याच्या कामाचं श्रेय घेण्याचा घाट घातला आहे यापेक्षा त्यांनी तालुक्यातील आरोग्य व्यवस्थेची काय अवस्था आहे याकडे लक्ष द्यावे असंही पाटील यांनी स्पष्ट केलं आहे सध्या जत तालुक्यामध्ये तीन प्राथमिक आरोग्य केंद्र पूर्ण झालेले आहे त्यामध्ये तिन्ही प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये स्टाफ नाही आहे ओटीची ऑपरेशन थिएटरची व्यवस्था ठीक नाही आहे त्या ठिकाणी डॉक्टर सोडून खालचे स्टाफची व्यवस्था अजिबात नाहीये त्याच्या व्यतिरिक्त आमदारांनी आता विद्यमान आमदार गोपीचंद पडळकरांनी ते उद्घाटन करायचं काही करतात यामध्ये मला आमदारांना एक सूचना द्यायची आहे ज्या व्यवस्था ज्या संस्था लोकांच्या सेवेसाठी पूर्णतः सज्ज नाही सुसज्ज नाही नसताना निव्वळ श्रेय घेण्यासाठी आमदार तडपडतात त्याच्याऐवजी शासन दरबारी अधिवेशनमध्ये एकही मुद्दा नाही जत ग्रामीण रुग्णालयाचे ताबा घेतले नाही माडगाळ ग्रामीण रुग्णालयामध्ये स्टाफ नाही तिचं मेडिसिन नाही तिचे कुठलीही व्यवस्था नाही आणि तीन प्राथमिक आरोग्य केंद्र जाडर कुंबारी आणि मुचंडी मध्ये तिथे आपण कुणीही जतचे कुठलाही रुग्ण गेलो तर कुठलीही व्यवस्था ता तिथं तैनात नाही याच्या व्यतिरिक्त आमदारांनी जाडर बुलाक प्राथमिक केंद्रात खूप रस दाखवलेले जाडर बोलाक प्राथमिक के केंद्र उद्घाटनची तयारी करायला आले त्यामध्ये गोपीचंद पडळकरचं जाडरबुल प्राथमिक आरोग्य केंद्र होण्यामागे कुठलंही मी जिल्हा परिषद सभापती असताना जागेपासून त्याच्या जा बांधकामचं पाणीपासून त्याचे ते ते होईपर्यंत त्याची प्रत्येक गोष्टीचा तंतोतंत पाठपुरावा आम्ही केलेला आहे आम्ही आरोग्यमंत्र्यांची वेळही घेतलेला आहे आणि निवळ उद्घाटन आणि श्रेय सोडून त्या ठिकाणी स्टाफ अद्याप व्यवस्था ऑपरेशन थिएटर सर्व प्रकारचे मेडिसिन या सगळ्या गोष्टी घेऊन उद्घाटन करावी असं आम्ही आरोग्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे आणि विलासराव जगताप साहेबांना आम्हाला आरोग्यमंत्र्यांनी दोन चार दिवसात वेळही देणार आहेत या सगळ्या गोष्टी सहीत उद्घाटन त्यांनी वेळ दिलेला आहे जतचे आमदार मात्र फक्त नारळ फोडणे तिथं कुठला रुग्ण जाऊन त्या दवाखान्यात मेल तरी त्या आमदाराला काही देणं घेणं नाही असली परिस्थितीमध्ये जतचे त्यांनी सेवेत उतरलेले याबाबत जतची जनतेनेच विचार करावा आणि विषय भरपूर आहे एमआयडीसी आहे सगळ्या गोष्टीचा आम्ही प्रत्येक गोष्टीच्या इथनं पुढे आम्ही त्या फॉलोअप केणार सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आयकन नेव्हर मिस एन अपडेट